जयजिजू आज तुम्हाला मी सांगणार आहे देशाच्या गृहमंत्री अमित शहाच्या अकोल्या दौऱ्याची आतली कहाणी पाच मार्चला अमित शहा अकोल्यात धावत पळत विमान करत आले अकोल्यामध्ये बैठक घेतली बंदत्वार कोणीच आतमध्ये यायचं नाही कारण काय कारण एकच आहे सध्या भाजप देशभरामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रचंड घाबरलेली आहे तिच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे कारण बाळासाहेब आंबेडकरांनी भारतीय जनता पक्षाला संघाला नरेंद्र मोदींना जे देशाच्या लोकांसमोर उघडं पाडलेलं आहे त्यांनी भाजप अक्षरशः घाबरलेली आहे मग या देशातल्या नोटबंदीचा कायदा असेल तेव्हाही बाळासाहेबांनी सांगितलं की या देशामध्ये दे नोटबंदी सामान्य लोकांच्या हिताकरता नाही तर भाजपनी पाळत ठेवलेल्या पाळून ठेवलेल्या त्याच्याच धंदाड्यांचे काळा पैसा हा कायदेशीर करण्यासाठी तिने नोटबंदी आणली या देशामध्ये दे शेतकऱ्यांसाठी हमीभावाची कायदेशीर व्यवस्था उभारावी यासाठी बाळासाहेबांनी पुढाकार घेतला भाजपला मागे जावं लागलं या देशामध्ये कुठलाही प्रश्न असेल सनातन धर्म सनातन धर्माचा प्रश्न आला ज्या सनातन धर्माविरुद्ध छत्रपती शिवरायांपासून शाहू फुले आंबेडकरांपासून तर वारकरी संप्रदायाच्या सर्व संतांनी विद्रोह केला त्या सनातन धर्माला तितक्याच ताकदीने विरोध केला ते फक्त बाळासाहेब आंबेडकरांनी केला आणि आत्ता मालदीव सारख्या देशांनी भारताचे जे धेंडवडे काढले या छप्पन इंच छाती असलेल्या नरेंद्र मोदी यांची जी बेजती केली मालदीवनी की देशाने सांग भारताने सांगितलं महाशक्ती विश्वगुरूने सांगितलं की मालदीव समोर त्यांना एक शब्द बोलता आला मालदीवने सांगितलं की सैन्य काढ पंतप्रधान बोलू शकले हे देशासमोर आणणारे देशाची सार्वभौमता ही अपराजित असली पाहिजे हे मांडणारे बाळासाहेब आज संपूर्ण देशामध्ये दे, महाराष्ट्रामध्ये दे लोकांना भावतायत का बरं भावतायत कारण जे काम राहुल गांधी श्री शरद पवार आणि श्री उद्धव ठाकरे हे जे करू शकत नाही ते काम बाळासाहेब आंबेडकर करतायत भाजपच्या विरुद्ध पूर्ण ताकदीने रस्त्यावर उतरले त्यांना एक्सपोज केलं त्यांना मागे जायला भाग पाडलो आणि म्हणून अमित शहा घाबरले अमित शहा अकोल्यात आले इथल्या भाजप अकोला भाजप जे दळभद्री भ्रष्टाचारी आणि निष्क्रिय आहे इथल्या भाजपचा खासदार लोकांना दिसत नाही आमदार दिसत नाही भ्रष्टाचार म्हणाल तर अकोलेकरांना बसा उठायला सुद्धा जागा झालेली अकोला तितका कचरा आहे इतकी धूळ आहे शाळा घेतली चंपीस केली अमित आणि अकोल्याकरांची अकोला भाजपची सॉरी की आकोला आकोला तुम्ही काय करताय सर्वे सांगतायत इथे अकोल्यातून बाळासाहेब आंबेडकर निवडून येणार तुम्ही झोपा काढताय का तुम्ही जरा उठा काम करा काही झालं तर बाळासाहेब आंबेडकर रोकायचा आहे आपण इतके मोठे मोठे लोक थंडेगार करून टाकले या माणसावर ईडी चालत आंबेडकरांवर ईडी चालत नाही इन्कम टॅक्स चालत नाही जेलची भीती चालत नाही कारण अमित शहाना माहीत नाही बाळासाहेबांचं स्वच्छ चरित्र भारतीय संविधानाप्रती असलेली बांधिलकी आणि लोकांच्या प्रश्नावर आंदोलन करण्याची पुढाकार घेण्याची क्षमता म्हणून बाकासाहेब कुठल्याच ईडीला जेलला इन्कम टॅक्सला घाबरणार नाही आणि घाबरत नाही अमित शहाना समजलेलं आहे इथल्या अकोलेकरांनाही समजलेलं आहे आणि म्हणून अकोलेकरांनी निर्णय घेतला की इथल्या भित्र्या दळभद्री भ्रष्टाचारी भाजपला हटून इथे आता दोन हजार चोवीसमध्ये निडर आणि हिंमतवाला खासदार निवडून द्यायचा आहे आणि तो खासदार कोण तर बाळासाहेब आंबेडकर दोन हजार चोवीसचा अकोल्याचा खासदार बाळासाहेब आंबेडकर राहणार आहे हे अकोलेकरांनी निश्चय केलेला आहे अकोलेकरांचा आता एकच नारा आहे अकोला बचाव भाषा फटाओ जय जिजाऊ